दररोज नाश्त्याला काय बनवायचं असा प्रश्न सगळ्याच मैत्रिणींना पडत असेल नाही का? कारण दररोज दररोज तेच पोहे, उपीट, शिरा खाऊन कंटाळा येतो, काहीतरी वेगळं खावं असं वाटतं. तर मग तुम्ही अशा वेळेला ही Rava idli बनवू शकता. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, पटकन तयार होते आणि खायला तितकीच टेस्टी अशी लागते. तर आज आपण बनवते Rava idli. तर मी दीपाली स्वागत करते तुमचं Cook with Deepa and lifestyle मध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता इथं बघा, गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली आणि त्याच्यामध्ये घातलं 2 चमचे तेल. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घातलेली आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आणि मग घालूयात अर्धा चमचा उडीद डाळ आणि त्यानंतर ही भाजकी चणा डाळ आहे ती पण अर्धा चमचा घातलेली आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या 2 घेतलेल्या आहेत आणि त्या बारीक कट करून घातलेल्या आहेत. किसलेलं आलं अर्धा चमचा घातले. ही फोडणी तेलावरती चांगली अशी परतून घेतली आणि आता आपण याच्यावरती घालणार आहोत 1 वाटी रवा. तर आता इथं मी जाड रवा घेतलेला आहे. शक्यतो ही इडली बनवण्यासाठी जाड रवाच वापरायचा. बारीक रवा जर तुम्ही घेतलात ना तर इडली त्याची चिकट होते आणि शिवाय ती व्यवस्थित फुलतसुद्धा नाही, म्हणून इथं जाड रवाच वापरायचा. आता हा रवा मंद गॅसवरती 10 मिनिटं चांगला असा परतून घ्यायचा. थोडा याचा कलर चेंज झाला पाहिजे. रवा चांगला तेलावरती भाजला गेला की इडलीसुद्धा छान अशी फुलते. तर हे पहा, 10 मिनिटं हा रवा मी चांगला असा भाजून घेतला. आता हा रवा गार व्हायला बाजूला ठेवून देऊयात. तर आता इथं बघा, हा रवा मी गार होऊन दिला. आता घालूया याच्यावरती कोथिंबीर. तुम्हाला जर आवडत असेल तर कढीपत्त्याची पानं बारीक चिरूनसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आणि त्यानंतर अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता हे दही आंबटच घ्यायचं, थोडंसं आंबट असेल ना तर इडली खायला खूप छान अशी लागते. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि दही घालण्याच्या अगोदर हा रवा म्हणजे थंड असा करून घ्यायचा, गरम रव्यामध्ये दही घालायचं नाही. आता बघा, ज्या वाटीमध्ये मी दही घेतलं होतं त्याच वाटीने मी आता पाणी घातलेलं आहे. थोडं थोडं घालायचं सुरुवातीला, अगदी सुरुवातीला हे बॅटर पातळ असं करायचं नाही. तर आता इथं मला एक 1.25 वाटी पाणी लागलेलं आहे. म्हणजे ज्या वाटीने मी रवा घेतला तर त्याच वाटीने 1.25 वाटी पाणी मी इथं घेतलेलं आहे आणि परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता घालूया त्याच्यामध्ये मीठ. जसं आपण इडलीचं नॉर्मली बॅटर तयार करतो तसंच हे तयार करून घ्यायचं आहे. चमच्याने पडेल इतपत पातळ करायचं, अगदी जास्त पण पातळ नाही किंवा जास्त असं घट्ट ठेवायचं नाही. आता बघा, याच्यामध्ये इनोचं फ्रूट सॉल्टचं एक पॅकेट मी घातलेलं आहे. आता तुम्हाला इनो जर घालायचं नसेल तर काय करायचं, हे मिश्रण असं तयार करून घ्यायचं, 10 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आणि ज्यावेळी आपण इडली करायला घेणार तर त्यावेळेला त्याच्यामध्ये सोडा घालायचा. तर आता याच्यामध्ये मी इनो घातलेला आहे, त्यामुळं पटकन आता हे इडली पात्रामध्ये घालायचं आणि ह्या प्लेटला तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. तर आता इथं बघा, काजूचे तुकडे असे मी तळून तळाला ठेवलेले आहे इडली, कारण दिसायला इडली खूप सुंदर अशी दिसते. तर आता या इडली पात्रामध्ये हे मिश्रण घालून घेऊयात, कारण इनो घातला की पटकन आपल्याला याच्या इडल्या तयार करायला घ्यायच्या आहेत.
तर आता थोडंसं डॅब डॅब करून घ्यायचं आणि आता स्टीमरसुद्धा चांगला म्हणजे त्याच्यातलं पाणी चांगलं असं उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये
या प्लेट आपण ठेवून देऊयात आणि एक 12 ते 15 मिनिटं याला चांगली अशी दणकून वाफ काढून घेऊयात.
आता मीडियम फ्लेमवरती 15 मिनिटं या इडल्या चांगल्या अशा वाफवून घ्यायच्या. आता 15 मिनिटं झालेली आहेत, चेक करूयात की इडली कशी तयार झालेली आहे. एक 12 ते 15 मिनिटं यासाठी पुरेशी होतात. हे पहा, हाताला अजिबात चिटकत नाही, म्हणजेच व्यवस्थित अशा या इडल्या शिजलेल्या आहेत. तर आता गार करायला ह्या प्लेट बाजूला काढून घेऊयात आणि मगच इडली पात्रातनं बाहेर काढूयात. आता इडल्या थोड्याशा गार झालेल्या आहेत तर काढून घेऊयात. सुरीने जर तुम्ही अशा काढून घेतल्या ना तर अलगद निघतात, तळाला वगैरे असं काही चिटकून बसत नाहीत. तर हे पहा, अलगद अशी ही इडली निघालेली आहे. मस्त अशा स्पॉन्जी इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. जास्त अशी वेळ खाऊ ही रेसिपी नाही, पटकन तयार होते. तर बघा, तर अशा सगळ्या इडल्या ह्या आपण प्लेटमधनं काढून घेऊयात. तर एक वाटी रव्यापासून साधारणतः 10 इडल्या तयार झालेल्या आहेत. ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खायला अप्रतिम अशा लागतात. तर हे पहा, याच्यातली एक इडली आपण तोडूनसुद्धा पाहूयात, किती मस्त अशी स्पॉन्जी झालेली आहे. तर आहे की नाही पटकन होणारी रेसिपी आणि अगदी साधी सोपी. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर Cook with Deepa and lifestyle ला like share करा, सबस्क्राईब करा आणि हो, हाईप करायला विसरू नका. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.